साईबाबा मंदिर सेक्टर 8 मुख्य चौक ते पुन्हा मंदिर अशी काढण्यात आली. यावेळी शिवकालीन भाले, दानपट्टा, तलवारबाजी अशी विविध प्रात्यक्षिक दाखवण्यात आली. तसेच यावेळी विजय चौगुले यांनी साईबाबाची आरती करत सर्वांना सुखी ठेवण्याची भावना साईबाबांच्या चरणी केली. यावेळी असंख्य भाविकांनी साईबाबांचे दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी खासदार राजन विचारे, शिवसेना उपनेते विजय नहाटा, जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, विठ्ठल मोरे, नामदेव भगत, उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर, राजू पाटील, माजी नगरसेवक सुरेश भिलारे, ममित चौगुले, ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच विजय चौगुलेंच्या वाढदिवसाचा केक समाजसेवक बंडू केनी व सहकाऱ्यांनी भरवत त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच बंडू केनी यांनी साई मंदिराला देणगी म्हणून 1 लाख रुपये दिले. त्यावेळी खासदार राजन विचारे यांनी त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच यावेळी चाहत्यांनी विजय चौगुले यांना वाढदिवसाचा केक भरवत व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना
कोरोनाच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने वाढदिवस तर सर्वजण साजरे करतात, परंतु गेल्या 2 वर्षाच्या काळामध्ये जर तुम्ही करोनाच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने विजय चौगुले असतील, त्यांचे सर्व सहकारी या नवी मुंबई शहरामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता दिवस रात्र सर्वसामान्य लोकांसाठी या ठिकाणी हे करत होते. आज तुम्ही जर बघितलं या नवी मुंबई शहरामध्ये आपल्या स्वतःच्या सोसायटीमध्ये आपली सोसायटीची जागा या संबंधित इथे रुग्णालय त्यांनी अद्ययावत रुग्णालय ICU unit या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. मला वाटतं हा आदर्श प्रत्येक सोसायटीतल्या मोठमोठे जे कॉम्प्लेक्स आहेत त्या लोकांनी घ्यायला पाहिजे होता. त्यांच्या प्रभागामध्ये सुद्धा हॉस्पिटल केलं, म्हणजे प्रत्येक जनतेची काळजी घेणारा असे आमचे विजय चौगुले आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. आज सर्वंद या नवी मुंबई शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा होत आहे. मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो, साईचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या हातून असंच त्यांचं चांगलं कार्य या जनतेची सेवा करू दे आणि त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करू दे, अशी मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो.
सहकारी महापालिकेचे विरोधी पक्षनेते विजयराव चौगुले यांचा हा वाढदिवस आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की वाढदिवस जनरली घरामध्ये साजरा होतो, हॉटेलमध्ये साजरा होतो, पण यांचा वाढदिवस रस्त्यावर हजारो लोक साजरे करतायत. म्हणजे आपण पाहिलं असेल की आता 2-2 किलोमीटरच्या रांगा लागलेल्या आहेत आणि कंटिन्युअस लोक त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देत आहेत. म्हणजे खरा जनतेचा नेता कसा असावा, लोकप्रिय नेता कसा असावा, सामान्य माणसाला मदत करणारा नेता कसा असावा, तर ते उदाहरण आमचं विजय चौगुले साहेब आहेत. आत्ता खासदार साहेब म्हटले तसं सगळ्याच स्तरामध्ये, मग तो चिचपाड्याचा झोपडपट्टीचा भाग असो, दिघ्याचा झोपडपट्टीचा भाग असो, ऐरोलीमधला सगळा सुशिक्षित वर्ग असो, रबाळ्याचा भाग असो, या सबंध भागातून हजारोच्या संख्येने लोक त्यांना शुभेच्छा द्यायला येतात. ही काही साधी गोष्ट नाही. आणि मग तुम्ही प्रश्न विचारला तर शिवसेनेच्या दृष्टीने एका वाक्यात मी म्हणेल, हे आमचं सगळ्यात मोठं असेट आहे आणि ते आहे म्हणून आम्हाला चिंता नाही आहे. तर यारो का यार ज्याला म्हणतात अशा प्रकारचे आमचे चौगुले साहेब आहे, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. दीर्घायुष्य मिळो, उत्तम आरोग्य मिळो आणि आत्तापर्यंत जशी अनेक वर्ष त्यांनी सामान्य माणसाची सेवा केली ती करण्याचं बळ त्यांना साईबाबा देईल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. त्यांना खूप खूप शुभेच्छा.